महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून श्रमजीवी संघटनेने काल एक मे रोजी स्वातंत्र्यदूत पुरस्काराचे वितरण केले. समाजात वेगवेगळ्या माध्यमातून वंचित दुर्बल घटकांच्या घरापर्यंत स्वातंत्र्याचा प्रकाश पोहोचवणाऱ्या लढवय्या कार्यकर्त्यांना हा बहुमान देण्यात आलाय. ज्येष्ठ सदनी अधिकारी गौतम चॅटर्जी, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नितीन प्रधान आणि ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. उसगाव डोंगरी येथे हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी आम्ही भारताचे लोक भारताचे मालक या संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या संकल्पनेतून साकारलेला अधिकाराचा राजदंड श्रमजीवी संघटनेच्या महिला सभासदांना प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्या हस्ते श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पवार यांना देखील स्वातंत्र्यदूत पुरस्कार व पदक तसेच राजदंड प्रदान करण्यात आला. यावेळी पालघरचे खासदार राजेंद्र गावित देखील उपस्थित होते.